नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media news. England विरुद्ध चौथ्या कसोटीसाठी टीम इंडियाचा संघ जाहीर. जसप्रीत बुमराह आणि KL Rahul या दोघांना विश्रांती. प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ आणि ज्येष्ठ वकील पद्मविभूषण पुरस्कार विजेते फली एस नरिमन यांचे निधन. काँग्रेस पक्षाच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य केल्याप्रकरणी दाखल केलेल्या मानहानीच्या खटल्यात काँग्रेस खासदार राहुल गांधी यांना न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीत झालेल्या गोंधळानंतर न्यायालयाने चंदीगडच्या महापौरपदी आपच्या कुलदीप कुमार यांची निवड केली आहे. RBIने पेटीएमवर केलेल्या कारवाईनंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची फिनटेक कंपन्यांच्या मुख्य अधिकाऱ्यांसोबत येणाऱ्या काही दिवसात बैठक होणार आहे. शेअर बाजारातील घोडदौड सुरूच. निफ्टी 22,200च्या वाढीवर कायम. मराठा समाजाला 10% आरक्षण लागू करण्याचा कायदा. राज्यातील आरक्षण 62%, पण हे आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसेल का? ST महामंडळाची शिवनेरी बस अखेर अटल सेतूवरून धावली. 40 मिनिटांची बचत होणार. मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर 2 कोटी रुपयांचे सोने जप्त. सोन्याच्या तस्करीत एकाला अटक. कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय झाला असला तरी 31 मार्च पर्यंत कांदा निर्यात बंदी कायम ठेवली आहे. आजपासून 12वीची परीक्षा सुरू होत असून सुमारे 15 लाख विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. पुणे शहर तसेच कुरकुंभ येथे मोठ्या प्रमाणात मेफेड्रॉन सापडल्यानंतर पुणे पोलिसांनी पुन्हा एकदा दिल्लीत छापेमारी करून 800 कोटींचे मेफेड्रॉन जप्त केले आहे. पिंपरी महानगरपालिकेने 8,676 कोटींचा अर्थसंकल्प जाहीर केला आहे. अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.